हे बघा मित्रांनो, आता आलेला आहे पुलाव भात आणि इथे आहे आपली पावभाजी आणि आहे ना अजून आपल्याला छोले. आपल्या कात्रजचा प्राणी संग्रहालयाचा गेट. आता इथून आपण एंट्री करणार आहोत आतमध्ये. तीन म्हणजे तिघांचं तिकीट काढलं, प्रत्येकाला एकाला आहे ना. मित्रांनो तो बघा बिबट्या, तुम्हाला दिसतोय का? हा बघा बिबट्या, ग वाघ दिसला हा बघा, कडक एकदम चालतोय बघा असा भारी कडक एकदम. हा बघा कडक भावानी सिंह बघा, हत्ती खतरनाक एकदम कडक. मित्रांनो सापाचा गोलका बघा, हा बघा दिसतोय का बघा मित्रांनो, अजगर, तुला अजगर पाहायला मिळतोय बघा, जवळच आहे. नमस्कार मित्रांनो, मी sahil patil पुन्हा एकदा कोलीबॉय युट्यूब चॅनल स्वागत करतो. मित्रांनो आत्ता आलो ना पुण्याला, म्हणजे आधी पण पुण्याला होतो कामाला, तिथेच पुन्हा एकदा कामाला आलो मी पुण्याला. आणि माझ्यासोबत मी आहे ना मामाचा मुलगा आणि भाऊला पण घेऊन बॅचलरमध्ये राहतो आम्ही. आणि आहे ना आता संडे आहे आणि सुट्टी आहे आम्हाला संडे म्हणून. आणि संडेला आहे ना आम्ही फिरायचा प्लॅन केलेलं, तर फिरण्यासाठी चाललो कात्रजला, त्या प्राणी संग्रहालय त्या बघण्यासाठी प्राणी चाललो आम्ही तिघंजण. आणि आता पहिली पी एम पी इथून आहे ना आम्ही भोसरीला जाणार आणि भोसरीतून मग कात्रज पकडणार आहोत. असे दोन पी एम पी बदलून आम्ही जाणार आहोत आणि खूप ब्लॉगला मजा येईल. तुम्हाला सुद्धा मी प्राणी दाखवणार आहे, म्हणजे सिंह, वाघ, अजगर, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत तिथं. ते तुम्हाला नक्की आवडेल ब्लॉग, आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो खूप भारी ब्लॉग होईल, ते व्हिडिओ शेवट पण बघा. चला मित्रांनो, नो आत्ता आहे ना आम्ही पी एम पी स्टॉपवर थांबलो आहे. आणि इथे बघा आपले दोन भाऊ, इथे हृदय आहे आणि तिथे परेश, आणि इथनं पी एम पी येणार आहे आपले. बघा सर्वजण तयार आहोत. ही बस चालली आहे, आपल्याला बस नको, आपल्याला पी एम पी पाहिजे. हे बघा ही बस चाललेली आहे, ही बस आलेली आहे, आता आपल्याला पी एम पी पाहिजे. हे बघा एवढी पब्लिक चालली आहे याच्यामध्ये. मित्रांनो आत्ता बसलो पी एम पीमध्ये, मी आहे, माझ्या मागे हृदय आहे आणि तिकडे परेश बसला, तिघा जण आणि आता चाललोय पहिले भोसरीला, भोसरीतून कात्रज पकडू. ते ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ही बघा आपली पी एम पी, बघा इथं परेश, इथं हृदया, बघा तिघ जण चाललोय फिरायसाठी. मित्रांनो आता पोहोचलोय भोसरीला. भोसरीवर नाही आता कात्रज पकडायचं आपल्याला. आता आम्ही पी एम पी स्टॉपवर थांबलोय. हे बघा दोघं माझ्या पाठी, आणि तुम्हाला भोसरी दाखवतो आता. हे बघा, आणि सर्वीकडे P M P M P आणि गर्दी फुल आहे इथे एकदम. आता भोसरीला आहोत आपण.
तर भोसरीवरनं ना कात्रजला जायला मला वाटतं एक एक तास जाईल मला इकडून कात्रजला पोहोचेपर्यंत. मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण कात्रजला प्राणी संग्रहालयाजवळ. हे बघा पुढे प्राणी संग्रहालय. आता आहे ना आतमध्ये जाऊ, समोर गेट आहे.
एंट्री पॉइंट कुठे आहे पण?
भूक लागली म्हणून आहे ना पहिले आम्ही खायसाठी आलो, म्हणून अंडा राईस खातो. आणि आहे ना अंडा राईसला भरपूर गर्दी आहे, म्हणून पहिले लस्सी पितोय. हे बघा मित्रांनो, आता आलेला आहे पुलाव भात आणि इथे आहे आपली पावभाजी आणि आहे ना अजून आपल्याला छोले बटर मागवले, ते यायचे आहेत. हे बघा दोघा कसे टपले आहेत खायला, कारण की भरपूर भूक लागली आम्हाला. तीन वाजलेत आहेत आता आणि हे खाऊन जाणार डायरेक्ट प्राणी बघायला आम्ही. हे बघा आपल्या कात्रजचा प्राणी संग्रहालयाचा गेट. आता इथून आपण एंट्री करणार आहोत आतमध्ये. आणि इथं पब्लिक आहे ना, फुल पब्लिक आहे. आणि मी आहे ना आत्ता जस्ट हा बघा तिकीट काढून आलोय. तीन म्हणजे तिघांचं तिकीट काढलं, प्रत्येकाला एकाला आहे ना साठ रुपये तिकीट पडला मित्रांनो. हे बघा आता आम्ही चाललो आतमध्ये, तिथे तिकीट दाखवून आता आतमध्ये जायचं आपल्याला. चला तुम्हाला दाखवतो आता शेवटपर्यंत. चल इथे
दौडतो हे तर बास जागा बिगा चांगला.
ठेव. आता गेटच्या आतमध्ये एंट्री करतो आम्ही.
तिकीट
तीन तिकीट तिघांचे. चलो हा मित्रांनो, आपण आतमध्ये एंट्री केलेलं आहे आता. आणि हे बघा मित्रांनो, इकडे आहे ना ह्या म्हणजे प्राणी संग्रहालयाचे पूर्णपणे तर माहिती सांगितलेली आहे बघा. म्हणजे कुठं काय काय आहे ते इथं दाखवलेलं आहे बघा पूर्णपणे. आता जायचं कुठं, उजव्या साईडला आहे डाव्या साईडला? पहिला ह्या साईडला आहे ना साप आहेत.
पहिला चल तू हे खा, नंतर ह्या साईडला साईडला कर.
हे बघा मित्रांनो, इकडे बघा
फोटो काढतोय थांब तू.
सुंदर. हे बघा, आणि फुल पब्लिक चालू आणि पाच नंतर हे बंद होतं. चला आपण पुढे जाऊ.
फोटो काढ, फोटो काढ.
जायची गरजच नाही, पब्लिक फुल आहे ते. आणि आपण व्हिडिओ काढतो, आपल्याला सर्वकडे म्हणजे सर्वजण तोंडावर बघतात आपल्या. ब्लॉग बनवणार आपण तरी पण थांबणार नाही. कडक दिसायला पण कडक आहे हिरो तिघं पण. आता प्राणी बघायचे, वाघांना आहे ना आता वाघ बघायचा आहे पहिला.
वाघ नाही दिसला तर साठ रुपये रिटर्न.
वाघांना पहिला वाघ बघायचा आहे. नाही वाघ बघितलं तर उद्या बोलते साठ रुपये परत.
बोल, इथे चालायला जागा नाही, एवढी पब्लिक पावती कमी दिसतंय, एवढी नाही पब्लिक.
पूर्ण पब्लिक आहे, पूर्ण पब्लिक, भरपूर म्हणजे भरपूर.
पाच नंतर हा पार्क बंद होतो पूर्ण. आपला पाचच्या म्हणजे आता एक तास आहे आमच्याकडे अजून पूर्ण फिरायला. किती एक तासामध्ये जेवढा फिरताना होईल तेवढा फिरून घेऊ आम्ही.
जेवढे आमच्या झेपल तेवढे आम्ही घेऊ.
मित्रांनो भारूला भालू बघा, भालू गेला आतमध्ये. तो बघा भालू दिसतोय तुम्हाला, लय लांब आहे तो आपल्यापासून, ब्लॅक कलरचा आहे.
आला आला बाहेर आला. जा त्याच्या बाजूला जा आणि ब्लॉक
हा मी बाजूला, मला खाऊन टाकल तो, गायब झाला. आपलं तिकडे जावं असे
तो आयटमला भेटायला गेला असं सांग.
बघू आता अजून कोणते कोणते प्राणी दिसत आहेत आपल्याला. चला पुढे.
चला.
मित्रांनो तो बघा बिबट्या, तुम्हाला दिसतोय का? हा बघा बिबट्या, गपचूप म्हणजे शांतपणे बसलाय तो बिबट्या. मला मोबाईलमध्ये ना एवढं खास दिसत नाही मित्रांनो, तरी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.
त्याच्या आयटम सोडून
बिबट्या आहे तिथं आणि बघायला पब्लिक बघा इथं, पब्लिक बघा इथं किती आहे,
मित्रांनो, त्याचे आयटम सोडून गेले म्हणून गप्प बसलाय तो.
पूर्ण पब्लिक.
डिवोर्स दिला, डिवोर्स.
हा बघा काय बोलतोय,
त्याच्या आयटमने डिवोर्स दिला म्हणून गप्प आहे तो.
काय पण बोलतात आहे. तो तिथे शांतपणे बसलाय गपचूप बिबट्या. तो लांब आहे ना त्यामुळे नीट दिसत नाही आणि परत ऊन मारतोय आपल्या कॅमेऱ्यावर.
मग जातो जवळ जाते.
जवळ गेल्यावर मला फाडून टाकल. बिबट्या आहे तो, बिबट्या.
भाई आपण वाघ बघायला आलो.
मी वाघ बघायला, अजून वाघांना वाघ दिसलाय नाही
सात रुपये कवर झाले का आपले, ते दोन रुपये हे पाच.
मित्रांनो. तिथं एक बिबटा आहे आणि ना अजून एक तिकडे एक त्या साईडला एक बिबट्या आहे, असे दोन बिबट्या आहेत. तो बघा तिकडे तुम्हाला दिसतोय. आणि इथे एक बिबट्या आहे, तो बघा उठला, तो बघा कडक चालतोय मित्रांनो, बघायला खतरनाक वाटतं एकदम बिबट्या.
हा भेटूक चाललो, भेटूक चाललो. मला नाहीच का बोलतोय.
आणि तो चाललाय आता,
बंदेले कॉल कर.
तो बघा बिबट्या कसा चाललाय बघा. कारण की तिकडे अजून एक आहे ना बिबट्या आहे, त्याच्या बाजूला चाललाय तो. तो बघा तिथे वरती एक बिबट्या बसलाय.
भेटीला गेलाय वाटतं भेटीला.
तिथे बघा मित्रांनो, वरती एक आहे आणि हा खालती एक आहे कोपऱ्यामध्ये. तो बघा,
आता उडी मारूया.
तो बघा चालला मित्रांनो. दोन आहेत बिबट्या, दोन.
आता मनवायला चाललं, मनवायला चाललंय तिला, मला का नाही म्हणून. आता तिला मनवायला चाललाय तो, कारण त्या- तिला नाही बोललेले आहे.
आणि ते बघायला पब्लिक बघा किती आहे मित्रांनो. हे बघा इकडे बघा,
चल दुसरा बघू, चल दुसरा बघू, चल चला.
इथे बिबट्या आहेत दोन. चला आम्ही दुसऱ्याकडे चाललो आता बघायला. बिबट्या ते झालेत बघून आपले, आता दुसरा काय कोणते प्राणी बघताय भेटतायत आपल्याला ते बघूया आपण. चांगले चांगले प्राणी कोणते कोणते बघायला मिळतात ते बघू.
मित्रांनो, वाघाला काय वाघ दिसला ना अजून.
दोन बिबट्या होते आणि लाईफमध्ये पहिल्यांदाच बिबट्या बघितले मी आणि एकदम खतरनाक, म्हणजे बघायला म्हणजे जवळ गेलं तर फाडून टाकेल, पण बघायला सही वाटतं एकदम. दोन बिबट्या होते, एक दुसऱ्या साईडला होता, एक खाली होता. नंतर तो उच उठ म्हणजे उठून आहे ना त्याच्या साईडला गेला, म्हणजे दोन पण बिबट्या एक जवळच होता तिथं. आणि बघायला खूप भारी आणि पब्लिक तिथं बघायला भरपूर होती बिबट्याला. आता बघूया अजून कोणते कोणते प्राणी भेटतात आपल्याला. ते ब्लॉग शेवट भेटेल आपला वाघ. हा बघा वाघ दिसायला म्हणजे भेटला आपल्याला एकदाचा, वाघांना वाघ दिसला. हा बघा कडक एकदम चालतो बघा असा भारी. लाईफमध्ये पहिल्यांदाच वाघ बघतोय, एवढा मोठा आहे ना, शपथ बोललेले की असे मोठा आहे वाघ भरपूर. तुम्हाला दाखवतो अजून दोन दुसऱ्या अँगलने कुठला दिसतोय का भारी. हा बघा मित्रांनो कडक आपला वाघ बघायला भेटला एकदाचा फायनली, वाघांना वाघ दिसला
पहिल्यांदा वाघांना वाघ दिसलेला आहे फायनली.
कडक. आणि एवढा मोठा वाघ आहे म्हणजे बिबट्यापेक्षा डबल आहे.
ते वाघीना का वाघ
हा बघा, हा बघा मित्रांनो, हा बघा दिसायला खतरनाक एकदम वाघ, कडक एकदम.
म्हातारा झाला
वाघ बघितला त्या बिबट्यापेक्षा डबल होता वाघ. आणि बघायला ना एकदम भारी वाटला. आणि तो राऊंड मारला ना त्यांनी दुसऱ्या राऊंडला, म्हणजे एकदम जवळच होता बघायला, एकदम कडक वाटत होता, एकदम खतरनाक.
फायनली वाघांना वाघ दिसलेला आहे.
आता चालू दुसऱ्या कोणते प्राणी बघतायत आपण, भेटत आहे म्हणजे बघायला कोणते भेटतात ते बघू. चला, तो वाघांना वाघ दिसला एकदाचा. आता आपल्याला बघायला भेटतं हरण, पुन्हा त्याला हरणीच्या एरिया म्हणजे हरणीच्या जवळ. आणि इकडे आहे ना भरपूर हरणीच्या आहेत. तर झूम करून दाखवतो तुम्हाला.
माझा मोबाईल चांगला नाही माझा पण कॅमेरा हे चांगला आहे.
हे बघा किती आहेत हरणी. हे बघा मित्रांनो, आता बघतो आपण हरणी. हरणीच्या जवळ आलो आणि तुम्हाला बघायला भेटत असेल तर भरपूर म्हणजे भरपूर आहे तिथं हरण.
इथे वाघाला सोडला पाहिजे, मस्तपैकी सगळं समाप्त करून टाकेल.
हा बघा काय बोलतोय, ह्याला कुठं गे- हा हा आणि मग ब- तुला पण सोडलं तू पण नाही राहणार इथं.
इथे वाघाला सोडलं ना तर हे पण राहणार नाही इथं. नाही मला हे काय खाणार नाही रे.
तू वाघ आहेस ना, वाघाला आरामात हे करशील. हे बघा मित्रांनो हरण
लग्नाला नेलं पाहिजे यांना नाचूकला.
भरपूर म्हणजे भरपूर आहेत ना, पंधरा वीस जास्त वाटत आहेत.
पंधरा वीस जास्त तीस काय आहेत.
आणि मोठे पण आहेत, छोटे पण आहेत. हे बघा बघायला मजा येते, काय पण बोला, पैसा वसूल पूर्ण.
नक्कीच आपला भेट द्या.
नक्कीच भेट द्या तुम्ही पण इथे Katrajमध्ये या प्राणी संग्रहालयामध्ये. चला आपण अजून बघूया कोणते कोणते प्राणी भेटतात आपल्याला.
चलो चलो
हे देख काय बोलतोय, चलो.
अरे मॅडम ब्लॉग बनायला चलो आयफोन पाहिजे, आयफोन.
हे बघा गवा, म्हणजे बाहुबलीमध्ये तुम्ही बघितलात ना, हे होते ते सीन, काय ते धावायचा होता बघा बैलांसारखा, ते हेच होते गवा. हे बघा दोन आहेत शांतपणे बसले आहेत तिकडे. चला अजून दुसरीकडे कुठं जाऊ आपण. हे दोघं फोटो काढतायत, आपले पण फोटो काढायचे आहेत थोडेफार. रानू हरणीचाच प्रकार आहे दुसरा, कोणता तरी कालवीट बोलतात वाटते, त्याच्यामध्ये बोर्डामध्ये लिहिलेलं कालवीट. हा बघा भरपूर आहे ते पण. ते बघा इथं हा बघा. चला दुसऱ्याकडे बघायला अजून काय बघायला मिळतोय. हो का मित्रांनो, नीलगाय दोन आहेत नीलगाय, गायचा प्रकार आहे वाटतं. नीलगाय लिहिलेलं होतं बोर्डावर तिथं. तर आता आपण अजून जाऊया, कोणते कोणते प्राणी बघायला मिळतात ते बघूया. मजा येते इथं, नक्की तुम्ही पण या एकदा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल इथला. गर्दी आहे, पाच नंतर बंद होतं. आता आमच्याकडे अर्धा तास आहे अजून. मला अजून अजगर, साप, किंग कोबरा असे बघायचे ते त्या साईडला आहेत, ते पाहायचे आहेत आम्हाला अजून. ते लवकरच बघू आम्ही ते पण. आधी ह्या साईडचे जेवढे प्राणी आहेत तेवढे बघून घेते पटापट पटापट. बघ ह्या साईडला पण वाटतं हरणीच आहेत छोटेवाले. मित्रांनो चिखार वाटतं का हरणीचाच प्रकार आहे आपण, छोटीवाले एकदम. हरणीचे तीन चार प्रकार पडतात हरणीचे.
बघू शक
हा छोटावाला एकदम छोटी आहे, हरणीसारखी दिसायला सेम टू सेम. चिंखारा. चला दुसरा मित्रांनो चिंखारा म्हणजे हरणीचाच प्रकार हा पण सेम टू सेम हरण वाटतं हे बघा.
त्याला नाही सेफ्टी नाही काय नाही काय.
आणि तिकडे दोन तीन. मित्रांनो मित्रांनो आता वाघांना ना हत्ती दिसलेला आहे. हा बघा हत्ती. परेश बोलतो तिथून काढा व्हिडिओ. हा बघा हत्ती, त्याच्या हत्ती आहे दोन आहेत, इथे एक माणूस बसला आहे.
हा बघा,
त्याच्याजवळ खायला मागतात पण तो काय देत नाही त्यांना.
हा परेशला सर्व माहिती आहे म्हणून तो बोलतोय.
मग मला माहिती आहे.
त्यांनी का त्यांनी काम केलं नाही इथं.
अरे ते भुकायलेत तर.
आता हत्ती पण बघून झालेत आहेत. आता चला दुसऱ्याकडे अजून आपल्याला काय बघायला मिळतं बघूया. कोल्हे बघायला गेलेलो तिथं दोन होते आणि त्यांना वाटतं कुत म्हणजे कोल्हे आहेत नाही, आमच्या परेश बोलतो कुत्रे आहेत बोलतो, काय बघून फायदा नाही, बोलतो सेम टू सेम कुत्रे वाटतात, दररोजच बघता बोलतो ह्यांना असं बोलतोय.
हे हत्ती elephant
आणि बाकीचे सर्व पब्लिक होतं ना, सर्व हसायला लागले परेशला बघून.
चावायला पण येतात ते. आणि संग्रहालय
भावांनो ते पब्लिक भरपूर आहे, काहीतरी चांगलाच प्राणी आहे कोणता तरी एकदम. सिंह, अरे भाई खतरनाक, तो बघ सिंह दिसला दिसला.
कुठे दिसलो? अरे हो आता दिसलो भेंडी.
चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो जवळ जाऊन.
वाघांना सिंह पण दिसलेला आहे.
तर वाघांना सिंह दिसलेला आहे, वाघांना सिंह जवळ जाऊन बघूया. तर ते भरतोय, पब्लिक भरपूर होती. सॉरी सॉरी, कुठं आहे,
चल चाललोय तिकडे चल.
कुठल्या कोपऱ्यात आम्ही चाललो आता सिंह शोधतोय.
तू इकडनं एक दाखवत होतो.
हा तो बघ, तो बघ दिसला. बघूया सिंह किती आहेत रे, एकच आहे, एकच वाटतंय सिंह. चला चला सिंह बघायला.
तू जाते सोबत एकटाच आहे तो.
हा बघा भावानू सिंह, तो बघा एकटाच आहे वाटतं सिंह. हा बघा परेश, सिंहाला आवाज दे, बोल ये इकडे इकडे,
पप्पा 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 इकडे पप्पा
पप्पा बोल इकडे.
बोल, पप्पा इकडे पप्पा बोल बोल. तुझा बछडा आमच्याकडे आहे.
हा बघा मित्रांनो
हे बछडा इकडे आहे.
सिंह, आपल्याला वाघांना आता सिंह पण बघायला भेटलेला आहे भावांनो. आता आता वाघ जातील अजगर बघायला, कारण की अजगरच्या पुढ्यात टाकायचे आमच्या परेशला, कारण की रूममध्ये ना एक काम नाही करत असला मुलगा आहे. आणि ते पब्लिक बघा,
चल घे चला.
नो सिंह आलेला आहे. सिंह आवाज बघा कसला काढतो, ओरडतोय तो. आवाज ऐकायला येत असेल तुम्हाला पण सिंहाचा. सिंह बघा आवाज काढतोय आणि ते बारके मुलं बघा कसे करतायत.
अरे ओरडतोय की तो.
हा बघा कडक भावानी सिंह बघा, अरे एक नंबर. हा बघा सिंह, खतरनाक वाटतं एकदम, वाघासारखा सेम टू सेम, वाघाच्या एवढाच आहे ना हायटीने पण. आणि बसला तो बघा तिथं सिंह, एक नंबर मित्रांनो. ती बघा एक नंबर हत्ती, कडक एकदम. एलिफंट हत्ती दोन दोन आहेत.
आकाराने बघा किती मोठे आहेत भरपूर एकदम. दोन दोन हत्ती आहेत बघा. चल तिकडे जाऊन तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो हत्ती. हे बघा हत्ती पण बघायला भेटले हत्ती भावांनो. आणि इथे पब्लिक भरपूर आहे हत्ती बघायला. उठ उठ उठ. हा बघा हत्ती, खतरनाक एकदम, कडक जबरदस्त. दोन दोन आहेत हत्ती, जोडपा वाटतं हत्तीचा.
जातो पण या मागच्या तिकडे जात आहे समोर.
बघा मित्रांनो. मित्रांनो आता चाललोय ना आम्ही अजगर बघायला, anaconda, साप, कोबरा असे बघायला चाललोय. पार्टी बघा परेश एकदम आनंद आहे, एक एक जोक मारतोय ना, खतरनाक एकदम मजा येते जबरदस्त. आता चाललो अजगर बघा, अजगर दाखवतो. वाघ, सिंह, हत्ती बघून झाले आमचे. आता चला अजगर बघायला. सापाची आता एरियामध्ये आता आम्ही. anaconda बघायचा मला, anaconda. चलो. आणि इथं आहे ना पब्लिक बघा आतमध्ये आहे. इथं एक सरडा आहे मोठा आला. त्या साईडला बघूया आपलं कोणता सरडा बघायला मिळतोय. इथं साप आहेत हा मित्रांनो, धूल नागिन.
अरे मोठा बघ किती आहे, मोठा बघ किती आहे. अरे अटकलो.
पुढे हो का मित्रांनो, साप आहे, छोटावाला साप आहे पण ना लांबीने खूप मोठा आहे हा बघा. आणि मित्रांनो इथं बघा, इथं पण सेम म्हणजे लांबीने भरपूर मोठे आहेत आणि ना असे आकाराने छोटे आहेत. हे बघा साप. आणि हे बघा इथं आहे ना पूर्ण माहिती सांगितलेली आहे त्याची, वरती पोस्टर आहेत, प्रत्येक इथे पोस्टर दिलेले आहे त्यांनी, पूर्णपणे आहे ना माहिती सांगितलेली आहे ह्याची सापाची. आणि हा बघा इथं
सापडा साप
चापडा साप हिरव्या कलर मध्ये सेम सेम टू सेम आहे ना मित्रांनो.
वीस सोडलं, वीस. ते बघ,
पान म्हणजे ना पानाचा कलर सारखा आहे, मला वाटलं म्हणजे आहे ना गवतामध्ये दिसणार सुद्धा नाही असा साप आहे.
ते बघ वीस सोडलाय, ते बघा
आणि तिथे बघा त्याने आहे ना त्याची कातडी म्हणजे सापाची कातडी सोडलेली आहे ही बघा,
वीस.
विष मस्त कातडी असते.
चला मित्रांनो बाहेर जाऊ आपण, अजून कोणते बघायला ते बघूया. हे बघा इथं, इथं सुद्धा पोस्टर आहे, ग्रीन कलरचा होता तो, म्हणजे पानामध्ये आहे ना आपल्याला जे- म्हणजे गवतामध्ये तो दिसणारच नाही अजिबात, असा साप होता. अजून बघायला कोणता काय मिळतं बघूया.
अरे काहीतरी असणार इथं, एवढा केलेलं म्हणजे काहीतरी असणार.
आता इकडे बघूया, पब्लिक बघा सर्वीकडे आहे ना, पब्लिक फुल आहे सर्व बघायला.
मगर आहे साले इथे.
आणि ह्याच्यामध्ये मगर नाही आहे रे, नकलीवाली मगर आहे.
मगर नाही मग काय?
नकली नाही असली.
नाही नकली आहे,
असली मागच्या वेळेस फोटो काढले होते मी.
असले का नकली आहे?
असली आहे,
असले असले आहे?
हा.
असलीवाली मगर आहे.
वाटत पण नाही.
पण खाडीतले मगर पेक्षा हे मगर बेकार वेगळे आहे.
हे बघा असलीवाली मगर, हे बघा क्रोकोडाईल.
उठला पाहिजे रे.
बघा मित्रांनो अजगर शांतपणे बसलाय तिथे, भरपूर जाडीचा आहे.
मग एखाने एसो.
हे बघा अजगर, इथे पूर्ण माहिती लिहिली आहे त्याची. हे बघा पूर्णपणे माहिती आहे इथं, आणि तिथे अजगर आहे. चला आपण आता अजून दुसऱ्याकडे कुठले कोणते साप बघा. हा बघा मित्रांनो इथे फोटो काढायचा आता. हे बघा एकदम बाबू बघा किती भारी दिसते त्याच्यावरती. चला आपण अजगर बघायला चला. मी इथे फोटो काढलेला.
ए थांब, मी काढता.
हा बघा मित्रांनो हे फोटो काढायसाठी इथे केलेला आहे, एक नंबर.
मला माझा फोटो काढ, माझा फोटो काढ यातला आतला.
हा बघा,
असं धरताना काढ, धरताना.
हे बघा इकडं. चला दुसऱ्याकडे जाऊ अजून. गोनस साप, अजगर, मग प्रत्येक आहे ना इथे कासव बिसव आहेत ना, पूर्ण माहिती सांगितलेली आहे बघा, पूर्णपणे माहिती बी इथे सांगितलेली आहे. आणि इथे बघा कासव आहे, सुक्यावरचा कासव वाटतं हा. हा बघा एकदम स्लो चालतोय हा बघा.
ह्याला काय बोलतात माहितीये का? चांदणी कसं बोलतात, चांदणी कसं.
हा बघा चांदणी कासव बोलतात त्याला, सारखं त्याच्या वरती आहे ना त्याचा, ते बघा चांदणीसारखा आहे ना शेप आहे, कवच.
कवच आहे ते.
हा बघा किती स्लो स्लो चालला बघा मित्रांनो. चला अजून दुसऱ्याकडे कोणते काय बघायला मिळते ते बघूया आपण. बघा मित्रांनो अजगर, तुला अजगर पाहायला मिळतोय बघा, जवळच आहे पूर्ण.
हा बघा शांतपणे बसलाय
हे बघ तोंड आहे, हे बघ तोंड. हा भाई.
अजगर.
काठी काठी घे, काठीने हलवा. हलवा त्याला, हलवा, उठवा त्याला.
आणि हे बघा इथे पोस्टर आहे आपण.
ते डोले बघ कसे आहेत.
हा बघा, हे बघा मित्रांनो, दिसतंय बघा असला कडक. तिथं बघा एक शांतपणे बसला, एकदम शांतपणे.
हा पंधरा माझ्या टेबल फूट पाच मीटरच आहे लांबी, पाच मीटर लांबी आहे.
पंधरा फूट लांबी, पाच मीटर एवढा आहे म्हणजे म्हणजे अख्खा आहे ना एक माणसाला गिळून जाईल आरामात.
पाच फूट माझ्या कमी आहे. मग एक
बघा मित्रांनो, सापाचा गोलका बघा, हा बघा दिसतोय का? साप आहे त्याच्यामध्ये. एवढे साप आहेत, किती आहेत?
बरेच आहेत लपून एकमेकांना.
भरपूर आहेत. मला वाटतं आठ नऊ जास्त साप वाटतायत हे.
साहिल असा हे झाले बिले ह्याच्या मेजर असा आहे.
आठ नऊ जास्त साप वाटतायत मला हे. एवढे साप आहेत तिथं. हे बघा, बघायला मिळतात आपल्याला. शांतपणे बसलेत आहेत अर्धे. हे बघा,
अर्धे झोपलेत.
चला अजगर बघायला जाऊ चला.
चला आहे.
हे बघा मित्रांनो, असलीवाले आहे, असलीवाली. मला आधी वाटलं नकलीवाले आहे, पण नाही. हे बघा, हा बघा, बघायला मिळत असेल मोठावाला सरडा. हा बघा मित्रांनो, एकदम शांतपणे बसलाय.
हे बघ बारकावाला सरडा बघ.
आणि इथं बघा छोटावाला पण आहे सरडा आहे त्याच्या आतमध्ये. तर आतमध्ये आलो आणि इथं आहे ना सापच आहेत भरपूर वाटतं.
नाही एवढ्या साप नाही, सरडा आहे. सरडो सरडो मोठो.
सरडे आहेत, सरडे मोठेवाले. हे बघा, तुम्हाला बघायला मिळत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन ब्लॉग आपण बनवत राहू. नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाला सुद्धा फॉलो करा. चला मित्रांनो.